कटंगी ग्रामात नाल्याचे काम पूर्ण, ग्रामस्थांचा दिलासा, वर्षानुवर्षाच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम. गोरेगाव तालुक्यातील कटंगी ग्रामातील नागरिकांच्या दीर्घ प्रतीक्षेला अखेर यश आलं आहे. अनेक वर्षापासून रखडलेल्या नाल्याच्या विकास कामाला शेवटी गती मिळाली असून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत लाखो रुपयांचा निधी मंजूर झाल्यानंतर हे काम पूर्णत्वास गेले आहे. गावातील मजूर बांधवांनी स्वतः हातभार लावत नाल्याची साफसफाई केली. चिखल व अडथळे दूर करून नाल्याला नवीन स्वरूप दिलं. त्यांच्या मेहनतीमुळे आता गावात पाणी साचण्याचा प्रश्न सुटला असून अस्वच्छतेचा त्रासही मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. कटंगी ग्रामपंचायतीने हे काम वेळेत आणि पारदर्शकपणे पूर्ण केल्याबद्दल सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांचे कौतुक होत आहे. सरपंच आणि ग्रामस्थांनी सांगितले, गेल्या अनेक वर्षापासून हे काम प्रलंबित होते. सतत पाठपुरावा, प्रशासनाचा प्रतिसाद आणि ग्रामस्थांचा सहभाग यामुळेच आज शक्य झालं आहे. दरम्यान पंचायत समिती गोरेगाव अंतर्गत इतर अनेक गावांमध्येही योजनेअंतर्गत रस्ते, नाले, बंधारे आदी विकास कामांना गती मिळत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात विकासाची गंगा वाहताना दिसत आहे. तथापि ग्रामस्थांनी प्रशासनाचं लक्ष वेधून घेत म्हटलं की वेळेत काम पूर्ण होत असले तरी मजुरांचे व ठेकेदाराचे बिल अनेक महिने प्रलंबित राहतात. त्यामुळे कामाच्या गतीवर परिणाम होतो. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. कटंगी ग्रामात नाल्याचे काम पूर्ण झाल्याने गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमानाने तेज झळकत होते. दुर्गा विसर्जन, गणेश विसर्जन, गौरी विसर्जन यासारख्या धार्मिक कार्यक्रमादरम्यान आता नाल्यामुळे पाण्याचा अडथळा राहत नाही. याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे. गावातील नागरिकांनी एकच मत व्यक्त केलं, एकत्र प्रयत्न केल्यास विकास अटळ आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.